मी भीमगीत गात आहे. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. ब्राह्मण ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, शूद्राने तर उपसावे कष्ट. जिद्दीने माझे भीमराव शिकले, जाळला तो मनु अनिष्ट. उच्च पदवीधर जगात ठरला, उच्च पदवीधर जगात ठरला. वैऱ्याची केली हवा, वैऱ्याची केली हवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. भीमराव जागला बुद्धाच्या वचना, केली आदर्श समाज रचना. स्त्री पुरुष हे समान सारे, इथे कुणी रे ते उच्च निचना. बहुजनांचा करून कायदा, बहुजनांचा करून कायदा. झाला दिनांचा दुवा, झाला दिनांचा दुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. आणलं त्यानं लोकांचं राज्य, भाग्य उजळलं तुझं नि माझं. शिल्पकार या संविधानाचा, शोभून दिसतय ग भीमराज. चहू मुलकी हा झाला खरोखर, चहू मुलकी हा झाला खरोखर. कार्याचा गौगवा, त्याच्या कार्याचा गौगवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. केली तयाने नवी नवलाई, झुकविली होती भटशाही. झुकला ना लोकशाहीमुळे या हर्षदाला भीतीच नाही. जन्मा जन्माचं जोडल नात, जन्मा जन्माचं जोडल नात. जीव लाविला जीवा, जीव लाविला जीवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. जय भीम.